नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर बघा फ्रेंड्स, नुसता पाऊसच पाऊस, आता नुसता काही धुक्का चाललाय, बारीक बारीक बारीक. इतका वैताग आणला आहे पावसाने तर पार काही सांगू आता तुम्हाला. नव्हता तेव्हा पाऊस केव्हा येईल आणि आता येतोय तर आता कंटाळा आला बरं का. तर चला, थोडी जाऊबाई भेटली होती नाही का, बोलत होती थोडा दोन मिनटं. तर चला फ्रेंड्स, आज मी चालले मीटिंगला. आज मला लय कंटाळा आला होता पावसामध्ये, पण कसं आहे ना, जायला तर लागणारच आहे नाही का. तर फ्रेंड्स, दोन तीन दिवस ट्रिपला गेले होते, पण एकही एकही ठिकाणचा मी काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही नाही का. असे शॉर्टमध्येच थोडे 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 आणि एक काही फक्त फोटो वगैरे काढलेले, बाकी काहीच नाही. घ्यायचं होता पण कसं आहे, देवस्थानांच्या ठिकाणी कसं असते माहिती का, प्रत्येकाने आपापल्या वस्तू सांभाळून ठेवायच्या असतात आणि गर्दी पण असते ना, त्यामुळे मग नाही घेतला व्हिडिओ. पण तुम्हाला सांगते, दोन गोष्टी अशा घडल्या ना आमच्या सोबत की त्या परत कधी विसरू शकत नाही अशा नाही का. पुन्हा ट्रिपला कधी जायचं म्हटलं ना का त्या म्हणजे त्या गोष्टींची आठवण जरूर होईल. अशा दोन गोष्टी घडल्या, पण तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सविस्तर सांगाल, कारण आता एवढा वेळ नाही माझ्याकडं नाही का. बघा, अशा वातावरणामध्ये व्हिडिओ घ्यायला असं एकदम मस्त वाटतंय ना लई. पण काय कसं आहे माहिती आहे का, चिखल एवढं आहे की काय काही सांभाळत चालावं ते समजत नाही नाही का. आणि धुक्का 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 पाऊस बी पडतोय नाही का. मला तर पाऊस म्हणजे ज्या दिवशी पाऊस येईल ना त्या दिवशी तर व्हिडिओच घेऊ वाटत नाही खरंच, आणि मी घेत पण नाही नाही का. पण कुठं बाहेर निघाले तरच, नाहीतर घरी असले का मस्तपैकी झोपून घ्यायचं दिवसभर तेच काम. लय कंटाळा येतोय चिखलात निघायचं बाहेर म्हटलं की लय ताण होऊन जातो. बघा किती छान असा एकदम भारी सीन आहे ना, म्हणून तर व्हिडिओ घेऊ वाटला रस्त्याने चालता चालता, म्हटलं चला नाही का एक टाइमपास म्हणून. तर मला दाखवते आत्ता म्हणजे नाही का पाऊस म्हणजे ओळाला काहीच पाणी नव्हतं बरं का, मस्त पाऊस उघडा होता तर पूर्ण पाणी कमी झालं होता. आणि आज आज म्हणजे आता पडतोयच दोन तीन दिवस झाले नाही का सारखाच, इतका पण मोठा नाही बरं का, छोटाच पण सारखाच चिप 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 चिप. एक वेळेस मोठा पाऊस आला तरी नाही का उघडून जातो पटकन, काही वाटत नाही, चिखल बी धुवून जातो. पण बारीक पाऊस म्हटला ना सगळी चिडचिडच होऊन जात असते नाही का.
तर बघा आज ओढ्याला पुन्हा पाणी आलंय नाही का मस्तपैकी असं. तर चला आता मी जाणार आहे गाडीवरती, पण मग रस्त्यापर्यंत तर पाय पायीच यावं लागतंय, त्यामुळे मी चालले होते पाय पायी. म्हणजे अजून रस्ता आलेला नाही, जाणार आहे. पाणी बघा मस्त आहे. आणि आमची गाडी बघा कशी येते चिखलातून नाही का. ह्या ओढ्याला सगळं पाणीच पाणी असतंय बरं का, आणि पाण्यातूनच जावं लागतंय. आता बघा अजून रस्ता बी आला नाही, मी तिथूनच गाडीवर बसून जाणार आहे आता बरं का. पाण्यातून चालले ना, मोबाईल बी पकडता येत नाही. तर चला फ्रेंड्स, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. बघून घ्या आमचा नजारा किती छान आहे. तर चला फ्रेंड्स, आज मी चालले मीटिंगला. आज मला लय कंटाळा आला होता पावसामध्ये, पण कसं आहे ना, जायला तर लागणारच आहे नाही का.